Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात नेत असताना गजानन मारणेला मटण बिर्याणी खाऊ घालणाऱ्या आणि पैसे, कपडे, बकेट आणि इतर वस्तूंची मदत करणाऱ्या बाळकृष्ण उर्फ पांड्या मोहिते याच्यावर पुणे पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली असून विशेष न्यायाधीश एस आर साळुंके यांनी आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गजानन मारणेचा अत्यंत विश्वासू आणि आर्थिक व्यवहार सांभाळणारा राइट हँड अशी ओळख असलेल्या बाळकृष्ण उर्फ पांड्या मोहिते याला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केल्यानंतर पोलिसांनी बुरखा घालून त्याला बुधवारी न्यायालयात हजर केलं. हा गुन्हा संवेदनशील असून आरोपीस विश्वासात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील इतर पाहिजे आरोपींच्या ठावठिकाणाची माहिती घेऊन पाहिजे आरोपींवर कायदेशीर कार्यवाही करणं आहे. आरोपीनं कुणाच्या सांगण्यावरून सातारा आणि सांगली येथील पंधरा ते वीस व्यक्तींना जमा करून न्यायालयीन कोठडीतील आरोपीस आर्थिक तसेच इतर प्रकारचे सहाय्य केलंय. याबाबत आरोपीकडे तपास करायचा आहे. त्यामुळे सात दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी सरकारी वकील प्रमोद बोंबटकर यांनी केली आहे. न्यायालयानं आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात येथे नेत असताना गुंड गजा मारणे यानं ढाब्यावर मटण पार्टी केल्याचा धक्कादायक घटनेची गंभीर दखल घेऊन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घेतली आहे. या प्रकरणात एपीआय सूरज राजगुरू, पोलीस हवालदार महेश बामगुडे, सचिन मेमाणे आणि पोलीस शिपाई राहुल परदेशी यांना निलंबित केलं आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.